बॉक्स ऑफिसवरती रिलीज झालेल्या काही मराठी चित्रपटांची कमाई आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर पहिला चित्रपट पाहूयात बघा आपण नाच गं घुमा. या मूवीने चार दिवस थिएटर्समध्ये पूर्ण केलेले आहेत, तर पाचवा दिवसामध्ये देखील एंट्री केलेली आहे. आज तर याला एवढा सुपर रिस्पॉन्स भेटताना दिसत आहे बघा, कारण की मागील एका घंट्यामध्ये चार हजारपेक्षा जास्त तिकीट जे आहे ते बुक झालेले आहेत. एवढ्या जास्त ट्रेडिंगवरती हा सध्या मूवी बुक माय शोवरती आहे की मागील एका तासामध्ये चार हजारपेक्षा जास्त तिकीट बुक झालेले आहेत. पाचव्या दिवशी हा चित्रपट दोन कोटीच्या पुढची कमाई करू शकतो. आता चार दिवसाची कमाई जर सांगायला गेलं तर ते जवळपास सहा कोटींच्या घरामध्ये गेलेली आहे. हे डाटा जे आहे संचलित वेबसाईटवरतून मी सांगत आहे, त्याच्यामुळे आकडे एकदम एक्झॅक्टच असतील असं सांगता येत नाही. आता बघा, चार दिवसांची कमाई जी आहे सहा कोटींच्या घरात गेलेली आहे. चौथ्या दिवशी या मूवीने जवळपास दोन कोटीच्या घरात कमाई केली होती आणि अशी टोटल कमाई जी आहे जवळपास झालेली आहे सहा कोटी रुपये. आणि आजही हा चित्रपट दोन कोटीच्या पुढेच कमाई करण्यात एवढे चान्सेस तर आहेत. त्यामुळे हा मूवी नक्कीच सुपरहिट जे आहे ते होणार आहे. परेश मोकाशी यांचा परत एकदा एक सुपरहिट चित्रपट जे आहे ते ठरत आहे. आता यानंतर दुसरा मूवी जर घ्यायला गेलं तर जुनं फर्निचर हा चित्रपट जो आहे हा चित्रपट देखील चांगली कमाई करताना दिसत आहे. भलेही यासोबत नाच गं घुमा रिलीज झाल्यानंतर शोज थोडेफार कमी झाले असतील, प्रेक्षक वाटल्या गेले असतील, तरीही नाच ग नाच गं घुमाच्या तुलनेत हा चित्रपट चांगली कमाई करताना दिसत आहे, मी असंच म्हणेल. आता या चित्रपटाची जर कमाई जर सांगायला गेलं की जुनं फर्निचर या चित्रपटाची कमाई तर बघा नऊ दिवसापर्यंत या चित्रपटाची कमाई जवळपास चार कोटी नव्वद लाखांच्या घरात जी आहे ती गेलेली आहे. नेटमध्ये चार कोटी नव्वद लाख रुपये या चित्रपटाने कमवलेले आहेत त्याच्या नऊ दिवसांमध्ये. आठव्या दिवशी जवळपास एकोणतीस लाख कमवले होते, तर हीच कमाई नवव्या दिवशी एकोणसाठ लाखांच्या घरात गेली होती. म्हणजे आठव्या दिवशी एकतीस लाख धरा आणि नवव्या दिवशी समजा साठ लाख रुपये, अशी टोटल चित्रपटाची नऊ दिवसांची कमाई जी आहे गेली होती एकूण चार कोटी नव्वद लाखांच्या घरात. आजही दहावा दिवस चालू आहे. आजही एक लाख एक हजार साठच्या वर चित्रपटाचे तिकीट जे आहे ते बुक झालेले आहेत. त्यामुळे आजही हा मूवी जो आहे चांगली कमाई जी आहे ते करू शकतो. त्यानंतर स्वरगंधर्व सुधीर फडके याची जर कमाई सांगायला गेलं तर हाही चित्रपट आज ट्रेंडिंगवरती बुक माय शोवरती दाखवत आहे. मागील काही एका तासामध्ये या चित्रपटाने जवळपास सहा हजार तिकीट जे आहेत याही चित्रपटाने बुक केलेले आहेत. मागील एका तासामध्ये नाही, सॉरी, मागील चोवीस तासामध्ये याही चित्रपटाने सहा हजार तिकीट बुक केलेले आहेत. आणि संचलितवरती सध्या या चित्रपटाची वर ग्रॉस कमाई जी आहे सत्याऐंशी लाख रुपये झालेली आहे अशी दाखवत आहे. त्यामुळे सर्व चित्रपट चांगली कमाई करत आहेत, मी असंच म्हणेल. यामध्ये स्वरगंधर्व सुधीर फडके थोडाफार मागे पडत आहे, कारण की क्लॅशमध्ये रिलीज झाल्यामुळे नक्कीच फटका थोडाफार तर बसणार आहे. तर तुम्ही या तिन्ही चित्रपटापैकी कोणता मूवी बघितलेला आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.